मिथुन राशीच्या व्यक्ती, ज्या व्यक्ती रिलेशनशिपमध्ये आहेत, त्यांचं प्रेमजीवन आहे, थर्ड व्यक्ती, सोलमेट, जे काही असेल, तुमच्या प्रिय व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहेत, तर जुलै महिन्यामध्ये तुमचं लव्ह लाईफ कसं राहणार आहे? The divine feminine. छान, पहिलंच कार्ड्स खूप छान आलं. Boundaries, dating, worthiness, yin and yang, the silver waterfall, luminosity, life purpose. अतिशय सुंदर तीच एनर्जी आहे. याच्या आधीचा व्हिडिओ नक्की बघा की जुलै महिन्यामध्ये मिथुन राशींच्या व्यक्तींची ऊर्जा काय असणार आहे. तीच ऊर्जा तुमच्या लव्ह लाईफमध्ये पण आहे. तर काही जणांच्या बाबतीत अशी एकदम थोडीशी एनर्जी अशी आहे की काही बाउंड्रीज आहेत की तुम्ही कसं वागायचं, काय करायचं, कसं राहायचं, सगळ्याच बाबतीत काही बंधनं आहेत तुम्हाला. तुम्ही काय करायचं, कसं राहायचं, कसं बोलायचं, असतात अशी काही बंधनं असतात. काम करायचं का नाही, ही गोष्ट करायची का नाही, तर या बाउंड्रीज म्हणजे त्या सीमा तुम्ही ते तोडून टाकणार ते की नाही, मला याच्यामध्ये राहायचं नाही आहे, असली बंधनं मला नको आहेत. ते आता तुम्हाला खूप जास्त एखादी गोष्ट जेव्हा जास्त होते ओव्हरलोड, त्यातून ती व्यक्ती बाहेर पडते. तर असं आहे. काहींना या महिन्यात मैत्रीचा खरंच तसे कार्ड आलेत. बाउंड्रीचं आहे की तुम्ही बाहेर पडणार आहात त्याच्यातून की नाही, आता कुठल्याही सीमा माझ्या आयुष्यात राहणार नाही, जे मला करायचं आहे तेच मी करणार, मला काय करायचं आहे, हां, माझ्या अजून काय जबाबदाऱ्या आहेत, अजून माझे काय कर्तव्य आहेत, माझं सेल्फ लाईफ, माझे काही छंद आहेत, माझ्या काय आवडीनिवडी आहेत, याच्याकडे तुम्ही लक्ष देणार आहात. एकदम सुंदर एनर्जी. आणि मैत्रीचा हात याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आलेलं आहे. मैत्रीचा हात नक्कीच तुमची प्रिय व्यक्ती की एकतर नवीन नवीन नातंसुद्धा किंवा ही व्यक्ती तुम्हाला जास्त वेळ देईन, तुम्ही दोघांना एकमेकांना वेळ द्यायला हवा, एकमेकांना समजून घेण्यासाठी थोडासा वेळ तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी काढायचा आहे. मी नक्कीच सांगेल तुम्हाला की जो आधीचा व्हिडिओ मी काढला आहे ना की तुमची ऊर्जा काय आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण का तीच एनर्जी आलेली आहे. एकदम अतिशय सुंदर एनर्जी आलेली आहे. पण थोडंसं तुम्ही आता स्वतःला प्राधान्य देताय, सेल्फ लवच्या मोडमध्ये आहात. अतिशय सुंदर एनर्जी आहे ही. The सिल सिल्वर वॉटरफॉलचं कार्ड आलं आहे, म्हणजे अशा ऊर्जेमध्ये तुम्ही राहणार की नाही या गोष्टींची गरज नाही आहे, त्या गोष्टी पात्र नाही आहेत, त्या गोष्टी तुम्ही सोडून देणार आहेत आणि त्या तुम्हाला सोडायची गरज आहे. सेल्फ लवमध्ये राहा. यिंग यांचं कार्ड आलेलं आहे, शिवशक्तीचं. नक्कीच मिथुन राशीचे लोक नक्की शिवभक्त जास्त आहेत, त्याच्यामुळे ती एनर्जी खूप स्ट्रॉंगली आलेली आहे दोन्ही व्हिडिओजमधून. अतिशय सुंदर एनर्जी आहे.